अचलपूर तालुक्यातील खेलदेव माळी या गावांमधील मुख्य रस्त्याचे बांधकाम करण्यासाठी ऋषिकेश बारब्दे यांचे मागील दोन दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. यामध्ये आतापर्यंत प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. अचलपूर ग्रामपंचायतवर अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांची सत्ता असून येथे सरपंच, उपसरपंच हे प्रहारचे असून सुद्धा आजपर्यंत येथे रस्त्याचे बांधकाम झाले नाही. पावसाळ्यामध्ये या रस्त्यावर दररोज तीन ते चार हजार लोकांची वर्दळ असते, परंतु या रस्त्याची दुरावस्था झाल्याने ऋषिकेश बारब्दे यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
अ, खेलदेव माडीमध्ये आपण जे अन्नत्याग आंदोलन करत आहेत, बेमुदत अन्नत्याग आपण केला आहे, काय आपल्या मागण्या आहेत?
मागण्या अशा आहेत की रुक्मिणी नगर देवमाडी व राजेश्वर नगर देवमाडी हे दोन रस्ते मुख्य रस्ते असून जवळपास दहा ते पंधरा वर्षापूर्वी या रस्त्यांचं बांधकाम झालं होतं. तेव्हा वीस वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले की प्रहारची या ठिकाणी सत्ता आहे ग्रामपंचायतला. स्थानिक आमदार पण त्याच पक्षाचे आहे, प्रहार जनशक्ती पक्षाचे. सन्माननीय आमदारांना विनंती आहे की या दोन्ही रस्त्याचं लवकर बांधकाम करण्यात यावं, जेणेकरून हजार दोन तीन तीन हजार लोक जे रोज येणं जाणं करतात यांना त्रास होणार नाही. आणि हा रस्ता जिथपर्यंत होणार नाही तिथपर्यंत माझं हे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहील.
किती रोज किती वर्दळ असते इथं आणि काय स्थिती असते पावसाळ्यात?
पावसाळ्याची स्थिती एवढी गंभीर असते की जवळपास इथं जर कोणी पोहाले जरी आलं ना तर इथं पोहणं होऊन जाते, पण मुरूम टाकून आणि सध्या तेवढं तात्पुरतं काम करून हे लोक सगळं काम करून घेतात. आता म्हणत आहेत की सँक्शन झाले, रस्ते येणार आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे, सँक्शन झाले ठीक आहे, पण जिथपर्यंत तुम्ही काम लावत नाही तिथपर्यंत मला इथून उठायचं नाही आहे. शेवटी देवमाळीच्या जनतेच्या हितासाठी मी स्वतः उपोषणाला बसलो.